वैभववाडी तालुक्यातील अकरा दिवसांच्या गणपतींचं शनिवारी मोठ्या जल्लोषात आणि भक्तिभावात विसर्जन पार पडलं. ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या तालावरती आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात बाप्पांना निरोप देण्यात आला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.